एकादशी निमित्त स्पेशल sabudana vada. तर रात्री साबुदाणा भिजत घातला, तो असा मस्त फुगलाय. त्याच्यामध्ये बटाटे उकडून किसून घालायचे, हिरवी मिरचीचे काप करून घाला किंवा जाडसर वाटून घाला आणि त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर असे गोळे करून घ्यायचे आणि या गोळ्यांना हलकसं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपला वडा असा व्यवस्थित तळला जाईल. आणि छान एकतर शेंगदाणे तेल किंवा मग तूप याच्यावरती तो तळून घ्यायचा. असे गरमागरम sabudana vada आपला तयार झालाय.
तर आता आपण त्याला काढून घेऊया. ह्याची इकडेही हे चालू आहे, कारण आपल्याला ही रेसिपी यूट्यूबला टाकायची आहे. तर असे गरम sabudana vada आपला रेडी झालाय आणि मस्त खरपूस भाजला एकदम. तर आपण आता परत दुसरे पीस टाकून घेऊया. दीदी दूध मसाला एक नंबर. गंदे लोग कभी नहीं सुधरेंगे. एकदम घट्ट करायचा आहे हा, कारण वडा जर फुटला तेलामध्ये तर उडतो आणि मग इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे तो व्यवस्थित असा दाबून आपल्याला करायचा आहे, म्हणजे तेलात गेल्यानंतर तो व्यवस्थित तळला जातो आणि फुटतही नाही. आणि या पद्धतीने असे मस्त खुसखुशीत आपले वडे तयार होतात, पाहू शकता. गरमागरम डिश मध्ये घेऊ.
आज एकादशी निमित्त आपण sabudana vada केलाय. ठीक आहे. आणि टेस्ट करून सांग सिद्धी कसे झाले.
एकदम छान.
सिद्धीला तर वडे फारच आवडले. खरंच एकदम क्रिस्पी झालेत, एकदम मस्त आतून तळले गेलेत ते, खूप छान झालेत. तुम्ही पण ट्राय करा या पद्धतीने. आपण इतर वडे असा आधी गोळा करून घ्यायचा आणि गोळा दाबून करायचा, म्हणजे वडा आपला तेलात गेल्यावर फुटत नाही. या छोट्या छोट्या टिप्स आहेत. आणि त्यानंतर असा गोल करून हळूवारपणे त्याला प्रेस करायचा आहे. तुम्ही हा नुसता खाल्ला तरी चालेल, दही सोबत खाल्ला तरी तो अप्रतिम लागतो. लाईक करायचे सगळ्यांनी, जे नवीन आले त्यांनी सबस्क्राईब करायचंय. अ, आपण रेसिपी बरोबर छान छान कॉमेडी व्हिडिओ आता सुरू केलेत, तर तुम्हाला आवडतात का नक्की कमेंट करून सांगत जा. रोज आपले डेली कॉमेडी शॉर्ट्स आपण टाकतो. भरभरून व्ह्यूज पण यायला लागलेत, त्यामुळे मला असं वाटतंय की कॉमेडी जास्त आवडतं लोकांना, म्हणून आपण या चार पाच दिवसापासून कॉमेडी व्हिडिओ डेली स्टार्ट केलेले आहेत.
Sabudana vada बना रहे हैं हम लोग, देखो. खिचडी खायला त्याच्यापेक्षा साबुदाणा वडे खूप छान वाटतात. सकाळी एकदा नाश्त्याला सगळ्यांची खिचडी झाली आहे, म्हणून आता थोडंसं वेगळं. आधी थोडासा गॅस फास्ट करायचा वडे तळताना आणि मग नंतर थोडा स्लो करून हे करायचे. जर तुम्ही पहिल्यापासून स्लो गॅसवर जर वडे तळले तर मग तेल किंवा तूप त्या वड्यांमध्ये जास्त जातं, म्हणून आधी गॅस थोडासा फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर थोडं मंद आचेवरती आपल्याला ते तळून घ्यायचे. म्हणजे वडे तेलही जास्त पीत नाही आणि खूप छान लागतात, एकदम मस्त गरमागरम. आणि खरंच तो खूप छान झालाय. त्याच्याबरोबर दही अजून छान लागेल.